अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ होणार, वित्त विभागाकडे प्रस्ताव सादर. तर पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पाहूया बातमी. अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत महत्त्वाची बातमी हाती आली आहे. महिला विकास विभागाकडून 3000 ते 5000 रुपयाची मानधन करण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करण्यात आला आहे. मुंबईत 12 ऑक्टोबरपासून अंगणवाडी सेविकाचं आंदोलन सुरू आहे. राज्यात 1,20,000 अंगणवाडी सेविका आहेत तर 60,000 मदतनीस आहेत. अंगणवाडी सेविकांना 12,000 मानधन आहे तर मदतनीसांना 8,000 मानधन आहे. मानधनात वाढ व्हावी अशी त्यांची मागणी आहे. या प्रस्तावानंतर मानधन वाढणार का याकडे सेविकांचं लक्ष लागले आहे. या प्रस्तावानंतर मानधनात वाढ होते का हे पाहावे लागेल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून आज राज्यव्यापी संप पुकारण्यात आला आहे. पगारवाढीस विविध मागण्यांसाठी हे कामबंद आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या 8 दिवसापासून आझाद मैदानात आंदोलनाला बसलेल्या अंगणवाडी सेविकांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करीत राज्यातील 2 लाखाहून अधिक अंगणवाडी सेविकांनी आजपासून राज्यव्यापी संप करण्याचा इशारा दिला आहे.